टच बॅड टच या प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केलेलं आहे आणि त्या आयोजन केलेले असताना मी सर्वप्रथम तर आपल्या शाळेला रिक्वेस्ट केली की बाबा आम्हाला असं असं तुमच्या विद्यार्थिनीच्या संपर्कात यायचं आहे आणि आपल्या शाळेनं मला खूप छान प्रतिसाद दिला. त्यामुळे आपल्या आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी P S I madam Bhagade madam आहेत आणि सर्वच पत्रकार बंधू, वकील, शिक्षक आपल्याला खूप छान प्रमुख पाहुणे इथे लाभलेले आहेत, जे ह्या क्षेत्रात समजा त्यांना अनुभव आहे की जगात कसं वावरायचं आणि कसं काय करायचं. मी विशेष करता लांबनं काल तुळजापूर नाही, काल आळंदीला प्रवास करून आपल्यासाठी एक पत्रकार इथं उप पत्रकार म्हणजे संपादक इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खूप छान, खूप छान. मॅडम सर काल आळंदीला होते, त्यांना मी फक्त सांगितलं की शॉर्ट नोटीस दिली, सर मला तुमची उपस्थिती अवेलेबल पाहिजे. ते बोलले काही हरकत नाही ताई, तुम्ही एवढा छान कार्यक्रम करता, आम्ही तुम्हाला वेळ देऊ आणि तो ते लाईव्ह करत आहे. आपल्यासाठी, आपल्या भविष्यासाठी काय चांगलं काय वाईट हे समजण्या इतके आपण मोठे आहोत, पण तरी पण कधी कधी आपल्याला त्या गोष्टी समजत नाहीयेत की कोण आपल्याकडे वाईट नजरेनं बघतं किंवा कोण चांगल्या नजरेनं बघतं. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे P S I madam, Bhagade madam, विकासनामाचे पत्रकार देशपांडे सर, आपले मुख्याध्यापक सर गव्हाणे मॅडम आणि त्यांच्यासोबत आलेले जाधव मॅडम, आपल्या शाळेच्या जाधव मॅडम, समोर बसलेल्या कदम मॅडम, त्या दोन मॅडम, सगळ्यांचे नाव घेणं माझ्याकडनं काही राहिले असेल तर क्षमस्व. पण आज हा कार्यक्रम विशेष करता तुमच्यासाठी आहे. आणि माता सावित्रीबाई ही शिक्षणाची देवी, मी सरस्वती मातेला शिक्षणाची देवी मानत नाही, माता सावित्रीला मी शिक्षणाची देवी मानते. ज्यांनी आपल्यासाठी शिक्षणाचे दार उघडले त्या माता सावित्री, राष्ट्रमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अशा अनेको महिला आपल्या पंचतारिका आपल्या ह्या महाराष्ट्राच्या मांडण्यात आपल्या भारतभूमीमध्ये होऊन गेल्या. आणि त्यांनी आपल्यासाठी पूर्वीपासून जो प्रयत्न केलाय तोच त्यांनी ज्या प्रयत्न केलाय म्हणून आज आपण इथं जो बसलेले आहोत का त्या पूर्वच्या पूर्वजांच्या आशीर्वादामुळे. ज्यावेळेस जिजामातांनी सतीप्रथा बंद केली, सतीप्रथा म्हणजे काय माहितीये का? काय नवरा मेल्याच्या नंतर त्याच्या अग्निकुंडामध्ये आपलं देहदान करायचं, ही सतीप्रथा राष्ट्रमाता जिजाऊंनी बंद केली. त्याच्या प्रज्ञा मॅडमचा फोन. ही सतीप्रथा राष्ट्रमाता जिजाऊंनी बंद केली. त्याच्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी विधवा महिलांना जगण्याचा हक्क दिला. अगोदर विधवा महिलांना कुठंही बाहेर निघू दिलं जात नव्हतं. विधवा आणि ज्यांना मुलं बाळ होत नव्हते ना, अशा मुलांना मूल दत्तक घेण्याची प्र जर रूढ कोणी चालू केली असेल तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी. आणि अहिल्यादेवी होळकरांच्या नंतर सावित्रीबाईने शिक्षणाचे दार उघडलेत आणि आपल्या संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी आपल्यासाठी हिंदू कोड बिल नावाचे पुस्तक लिहिलेलं आहे. बघा मुलींना, तुम्हाला खास सांगते, तुम्ही हिंदू कोड बिल वाचा. हिंदू कोड बिल मध्ये तुम्हाला तुमचे हक्क, तुमचे सर्व काही तुम्हाला त्याच्यात भेटत. थोडंसं महाग आहे, तीनशे रुपये त्याचे हे आहे, पण तुम्ही हिंदू कोड बिल तुम्ही वाचा आणि तुमच्या आईला पण वाचायला लावा. तुम्हाला तुमचे हक्क त्याच्यामधून सांगले जातील. त्या सर्व महामानवांना मी कोटी कोटी प्रणाम करते. आणि वेळ फार कमी आहे, वेळेच्या अभावामुळे मी तुम्हाला सर्वांना कोण कोण बोलू इच्छित आहे त्यांना दोन दोन मिनिटाचा बोलण्याचा वेळ देते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दहा मिनिटाचा लाईव्ह डेमो देणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकायचा, जाण्याची घाई करायची नाही. घरी आपण रोजच जातोय, पण हे तुमच्या हितासाठी आहे आणि चांगल्यासाठी आहे. घरी जाऊन काय करणार? जेवणच करणार, दप्तर फेकून देणार, आईला म्हणणार जेवायला काय केले, हेच म्हणणार ना, म्हणणार ना, हा म्हणणार, माहिती मला.
मी बोलतो अगोदर मॅडम.